आप देख रहे हैं Tuljapurnama News.
नाही, आपण गेल्या वेळी जिथे गेलो ना तिथे पहिलं नाही.
पाणी थांबेल तिथं काल.
स्टॉप केलं नाही ते पाणी. पाण्याचा फ्लो आला समजा पलीकडे सोडायचं का नाही सोडायचं, इथं अडवायचं पाणी.
ते मोहोळसाठी तिथं काय
तेच की मग. पाणी स्टॉप करायचा विषय.
पाणी उजनी कुठून कुठून आहे? उजनी कुण्या नाही, कुण्या पाणी.
इकडं आहे की.
बरं, परत तर येईल का डिसेंबर 25 पर्यंत पाणी येईल का?
पाणी जे आहे ते या
टेस्टिंग वगैरे सगळं करू, टेस्टिंग वगैरे सगळं करू.
टेस्टिंग मध्येच पाणी येणार ना.
जे आपलं पाणी पाठवायचं म्हणतो आपण, पाईपलाईन काम वगैरे 2024 मध्ये होणार.
नाही, आपलं महत्वाचं काम काय आहे? पहिलं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मराठवाड्यात आणायचं, आईच्या चरणी ते रामदऱ्यापर्यंत पाणी न्यायचं. हे काम जे आहे ते यावर्षी निश्चितपणे होईल, त्याबद्दल काही अडचण नाही. गेल्या वर्षी काही गोष्टी आपल्याला पूर्ण करताना ज्या अडचणी आल्या त्या बाबतीत मला ते वेगळं तर सांगायचं नाहीये. पण मूळ मुद्दा काय आहे की सर्वांनी अतिशय ताकदीने युद्ध पातळीने हे काम जे आहे ते पूर्ण केलं. आपलं ठरलं होतं की सिंगफळचं तिथलं पंप हाऊस जे आहे ते पूर्ण करायचं आणि तिथलं टेस्टिंग करायचं. ते जे आहे ते आपल्याला गेल्या वर्षी करता येऊ शकलं. त्याच्या बाबतीमध्ये काही लोकांनी इकडचं तिकडचं केलं, पण त्यात मला बिलकुल जायचं नाही. आपल्यासाठी महत्वाचं काय आहे, काम जे आहे ते होणं, ज्यांनी काही काम केलं नाही, ज्यांनी या प्रकल्पाला थोडी मदत केली नाही, असे काय बोलतात याकडे विशेष लक्ष न देता आता प्रकल्प जो आहे तो अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलाय. ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे परत मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या वर्षी पाणी जे आहे ते आपल्या रामदऱ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सर्वांनी स्वीकारलेली आहे. आणि जे आपले अधिकारी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी आता थोडं पुढचं सांगत असतात ते, त्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंत, ऑगस्ट महिन्यामध्ये ही तपासणी जी आहे, चाचणी जी आहे ती केली जाईल असं स्पष्टपणे सांगितले. प्रत्येक बोर्डवरती आणि तुमच्या हातात दिलेल्या पॅम्पलेटमध्ये सुद्धा ते व्यवस्थित नमूद केलेलं आहे.
दादा, यासाठी आपण लाईटसाठी आपण एक सोलारची योजना उभा करणार होतो, काय आहे का?
त्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने धोरण ठरवलंय. असे जे लिफ्ट इरिगेशनचे स्कीम आहेत त्यांना जी वीज दिली जाते सोलरच्या माध्यमातूनच उपलब्ध करून द्यायची. जायकवाडी आणि इतर काही ठिकाणी कदाचित आपल्या उजनीमध्ये सुद्धा पाण्यावरती फ्लोटिंग सोलरचा प्रकल्प जो आहे तो हाती घेण्याचं ठरलंय. त्याचे काही बारकावे आता सध्या अभ्यास तसा केला जात आहे. त्या सरकारने, ठाकरे सरकारने आपल्या या अतिशय महत्वाच्या प्रकल्पासाठी किती मदत केली हे मी काही वेगळं सांगायची आवश्यकता मला वाटत नाही. काहीही न झाल्यामुळे आपलं सरकार आल्यानंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री असल्यामुळे आपलं हे काम जे आहे ते अगदी तातडीने पहिलं काम जे आहे ते कॅबिनेट पुढे आपलंच घेतलं गेलं. सुधारित प्रशासकीय मान्यता जी आहे आपल्या प्रकल्पाला मिळाली आणि मग निविदाची प्रक्रिया पूर्ण करून हे काम सुरू झालं. ऑगस्टचा उल्लेख मी केला आणि आता काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लागलेलं आहे. माझी अजून एक इथे अपेक्षा आहे, ती म्हणजे काम जे आहे ते पूर्ण करत असताना सर्वांचं सहकार्य राहावं. आता काम जवळजवळ पूर्ण झाल्यामुळे मला खात्री आहे सर्वजण मदत करतील, परंतु हा ऐतिहासिक प्रकल्प जो आहे मराठवाड्याला आपल्या हक्काचं पाणी मिळवून देण्याचा, या कामाची खऱ्या अर्थाने सुरुवात जी आहे ती आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केली होती. मध्ये काम जे आहे ते बऱ्यापैकी प्रलंबित राहिलं होतं, बंद पडलं होतं आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी म्हटल्याप्रमाणे त्याला गती दिली आणि आता मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचा शुभारंभ आणि लोकार्पण हे निश्चित या वर्षी आपण करू याचा मला पूर्ण विश्वास आहे.
ते बघण्यासाठी आला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. आपण ऑगस्ट 2023 मध्ये इथे आलो होतो आणि तेव्हा कामाची साधारण सुरुवात झाली होती. आपल्याला आठवत असेल की इथे मोठा खड्डा होता आणि डिवॉटरिंग म्हणजे पाणी पंप करण्याचा प्रयत्न जो चालला होता त्याला फार यश मिळत नव्हतं, कारण शेजारीच घाटणे बॅरेज आहे आणि बॅरेजमधनं पाणी सीप होऊन पर्क्युलेट होऊन या खड्ड्यामध्ये येत होतं. आपले सर्व जे जलसंपदा खात्याचे अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी गेले आता 1.5-1.75 वर्ष प्रचंड काम केलं आणि अनेक अडचणींवरती मात करत आता आपण बघू शकतो की पंप हाऊसच्या शेवटचा स्लॅब जो आहे तो आता पाडण्याची, लावण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ते झाल्यानंतर मग प्रत्यक्षात पंप इथे बसतील, पाईपलाईनचं काम होईल आणि आपल्या सर्वांची जी अपेक्षा आहे की पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे आपल्या धाराशिवला, मराठवाड्यात यावं, तुळजापूरला यावं आणि तुळजाभवानीच्या चरणी हे पाणी जे आहे ते पोचावं, ही आपली जी अपेक्षा आहे ती यावर्षी निश्चितपणे पूर्ण होणार आहे. पावसाळ्यामध्ये पाणी जे आहे ते लिफ्ट करण्याचा प्रयत्न होईल. काही थोड्याशा अडचणी आहेत, त्याच्यामुळे 10-15 दिवस मागे पुढे होऊ शकेल. पावसाळ्याच्या नंतर, एकदा पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या इमिजिएटली नंतर पाणी जे आहे ते या पंप हाऊस मधनं आपल्याला लिफ्ट करता येईल. आणि 5 टप्पे आहेत, आपल्याला माहिती आहे, 5 टप्प्यातनं पाणी रामदऱ्यापर्यंत पोहोचेल. यावर्षी प्रत्यक्षात पाण्याचं टेस्टिंग होईल, म्हणजे पाणी रामदऱ्यापर्यंत पोहोचतंय याची खातरजमा केली जाईल, टेस्टिंग होईल. आणि आपण याच्याच बरोबरीने रामदऱ्याच्या पुढच्या पाईपलाईनचं काम देखील हाती घेतोय. त्याचं आता नियोजन चाललंय, सर्वेचं काम होईल, एस्टिमेट होईल आणि मग त्याचं टेंडरिंग होईल. पुढच्या वर्षी म्हणजे 2026 मध्ये प्रत्यक्षात रामदऱ्याचं पाणी हे पुढे तुळजापूरमधल्या इतर भागात आणि उमरगा लोहाऱ्यामध्ये नेण्याची प्रक्रिया देखील होईल. यावर्षीच हे पाणी जेव्हा रामदऱ्यात पोहोचेल तेव्हा स्वाभाविकच आहे की गरजेनुसार इतर जे साठवण तलाव आहेत ते देखील आपल्याला काही प्रमाणात तरी भरता येतील आणि इथून जे साधारण 11 गाव आहेत रामदऱ्यापर्यंत, त्या गावांना निश्चित त्याचा फायदा होऊ शकेल. पाऊस चांगला झाला तर कदाचित लगेच गरजही नाही पडणार, परंतु या पूर्ण स्कीमची, या LIC lift irrigation स्कीमची, उपसा सिंचन योजनेचं टेस्टिंग जे आहे, चाचणी जी आहे ती यावर्षीच होईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपल्याला 1.5 वर्षापूर्वी इथे आलो होतो, आपल्याला आठवत असेल, साधारण ऑगस्ट महिन्यात आलो होतो बरोबर आहे? साधारण ऑगस्ट 2023ला आपण आलो होतो आणि आपण बघितलं होतं की शेजारी घाटणे बॅरेज आहे आणि ह्या लोकेशनवरती सगळं पाणी होतं आणि पाणी काढायला डिवॉटरिंगला प्रचंड त्रास होत होता, आपल्याला आठवत असेल. आणि अतिशय युद्ध पातळीवरती गेले 1.5 वर्ष काम चालू आहे आणि आता काय परिस्थिती आपण बघू शकता. एकदम वरचा स्लॅब जो आहे तो आता राहिला आहे. तो स्लॅब झाल्यानंतर साधारण एक महिन्याभरामध्ये मग मेकॅनिकलकडे हे सगळं स्ट्रक्चर दिलं जाईल आणि मग पंप हाऊसचं काम जे आहे ते परत एकदा युद्ध पातळीवरती होईल. इथनं पाणी उचलून आपल्याला माहिती आहे की 2 टप्पे 3 टप्पे करत करत ते पुढे तुळजापूर तालुक्यात येणार आहे आणि टप्प्याटप्प्याने रामदऱ्यामध्ये आपल्या घाटणे बॅरेजमधलं उचललेलं पाणी जे आहे भोयऱ्यात पंप हाऊसच्या माध्यमातून ते पुढे आपल्या रामदऱ्यामध्ये येणार आहे. रामदऱ्यात आलेलं पाणी जे आहे ते पुढे तुळजापूर तालुका, नंतर उमरगा लोहारा तिकडे नेण्याचं देखील नियोजन जे आहे ते आता चालू आहे. लवकरच त्याच्या बाबतीत देखील निर्णय होतील आणि त्याचंही टेंडरिंग होईल. पण महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या 1.5 वर्षात प्रचंड प्रगती झाली आहे. अनेक अडचणी होत्या, पाण्याचं तर मी सांगितलं, बाकीच्या बऱ्याच अडचणी होत्या, परंतु त्या सर्व बाबींवरती मात करत आपले सर्व जलसंपदाचे जे अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी अतिशय मन लावून हे काम केलं, अडचणींवरती मात केली, त्याच्यामुळे काम इथपर्यंत पोचलंय. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे धाराशिवला मराठवाड्यात आणण्याचं आपलं स्वप्न जे आहे ते यावर्षीच पूर्ण होणार आहे. जेवढ्या लवकर काम पूर्ण होईल, चाचणी सुरू होईल आणि पाणी इथनं उचलून आपल्याला मराठवाड्यात आपल्या तुळजापूरमध्ये नेता येईल. मी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे स्वप्न आपलं पूर्ण होतंय त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण कुठलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या विषयाकडे पूर्ण लक्ष दिलं, आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने गती मिळाली. महायुतीचं सरकार असताना काय झालं, ठाकरे सरकार असताना काय झालं या विषयात मी जातही नाही, परंतु आपल्याला आवर्जून मला सांगायचं आहे की हे मधलं जर हे करा, महाविकास आघाडीचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना या विषयाच्या बाबतीत काय झालं हे काही मी बोलणार नाही, परंतु आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः जलसंपदा मंत्री होते आणि आपल्या या पूर्ण प्रकल्पाला त्यांनी जे बळ दिलं, खरं तर पहिलं मंजुरी जी आहे सुप्रमा ती आपल्याच प्रकल्पाला मिळाली होती आणि त्याच्या माध्यमातून मग टेंडरिंग झालं, काम जे आहे ते मार्गी लागलं आणि आज या परिस्थितीपर्यंत आपण पोहोचलोय.
हो, येस येस, मी करतो.
काही छोटे छोटे विषय आहेत, महत्त्वाचे विषय अजून प्रलंबित आहेत, परंतु नक्कीच ते पूर्ण होतील आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने या वर्षीच पाणी जे आहे ते घाटणे बॅरेजच्या इथनं उचलून आपल्या रामदऱ्यापर्यंत येईल.
म्हणजे या पावसाळ्यातलं पाणी तुळजापूरमध्ये येणार असं म्हणता येईल का?
डिसेंबर 25 पर्यंत पाणी येऊ शकतंय का?
आता येणारा जो पावसाळा आहे त्या पावसातल्या पाण्यावर टेस्टिंग होणार आणि ते पाणी तुळजापूरपर्यंत पोहोचणार.
आत्ताचं नियोजन आपण म्हटलं तसं हेच आहे की या पावसाळ्यात किंवा पावसाळ्यात संपल्यानंतर पाणी इथनं उचलायचं आणि रामदऱ्यापर्यंत न्यायचं, या पूर्ण सिस्टमची टेस्टिंग आणि याच्याच बरोबरीने रामदऱ्याच्या पुढे जे पाणी न्यायचं आहे त्याचं टेंडर, ह्या दोन्ही गोष्टी आपण आवर्जून करून घेणार आहोत. आणि एकदा पाणी रामदऱ्यात आलं की स्वाभाविकच आहे की ते पुढे जाणं गरजेचं आहे आणि बरंचसं पाणी जे आहे ते ग्रॅव्हिटीने जाणार आहे आणि ते पाणी बंद पाईपने अगदी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बंद पाईपने नेण्याचं नियोजन आहे. ते कामही लवकरच आपण हाती घेऊ.
लँड ॲक्विजिशनची बरेच प्रकरणं आणखी प्रलंबित आहेत आणि ती मॅक्झिमम प्रकरणं पश्चिम महाराष्ट्रातली आहेत, सोलापूर जिल्ह्यातली आहेत. परत पश्चिम महाराष्ट्रामधून अडथळा होतोय मराठवाड्यात.
नाही, तसं काही नाही आहे. एक दोन ठिकाणी काही विषय झाले, काही लोकांनी शब्द दिले, परंतु शेवटच्या मोमेंटला काही वेगळं झालं. त्या बाबतीमध्ये योग्य ती खबरदारी घेतली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व संबंधितांनी सहकार्यच केलं आहे. माझं आज आवाहन आहे की एक दोन ठिकाणी जिथे काही इश्यूज असतील तिथे सर्व संबंधितांनी सहकार्य करावं. एवढा मोठा महत्त्वाचा प्रकल्प याच्या बाबतीमध्ये खोडा घालण्याचं काम कोणी करेल असं मला वाटत नाही आणि प्रशासन जे आहे ते पूर्ण ताकदीने ठरल्याप्रमाणे हे काम पूर्ण करेल याची मला खात्री आहे.
निधीचा प्रश्न पूर्ण सॉर्ट आउट झाला.
निधीचं कसं असतं, ऑनगोईंग असतं. निधीची जी आवश्यकता होती मार्च एंडला ती बऱ्यापैकी आपण उपलब्ध राज्य सरकारच्या माध्यमातून केल्यामुळे ती काही अडचण आलेली नाही आहे आणि परत एकदा जून जुलैमध्ये निधीची उपलब्धता निश्चितपणे होईल. निधीमुळे काम थांबलंय असा काही विषय नाही, व्यवस्थित काम चालू आहे. त्यामुळेच मी आपले जे सर्व अधिकारी आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त केले.
Okay. Thank you.